कसा आहे ओरिजिनल, असा जीव लावायला लागतो तेव्हा त्याचं कुठं पैसे येतात. असा जीव लावल्याशिवाय काही उपयोग नाही. मंडळी, कसं आहे, स्वतः मालक हातानं खाया घालतोय. आमचा दादा आहे. आत्ता याला 10,500ला बोकड मागून गेलेत. गडी म्हणला नाही, आकाडा टिकायचं म्हणलं, आकाडात 12-14 हजारपर्यंत सोडायचं. बघा कसा आहे हत्ती आमचा. अशी रोज पेंड असते बघा, मोजून मापून नसते, पाहिजे तेवढं खायला नाही म्हणस तोपर्यंत असते. कसं आहे, खायना झालंय आता, असं हातानं चारतोय. कसा आहे मालक. नुसतं पैसा पैसा करून उपयोग नाही, असं खायला पण घालायला लागते. कसं आहे, सरकी पेंड आणि मका तरी पण खायना झाले. तवा कुठं असं पाणी येतं अंगावर, कळालं का? नुसतं हिरवा चाला घालून काही उपयोग नाही, असं खायला घालायला लागतं त्याला. आत्तापर्यंत एक क्विंटलचं पोतं संपलंय. याला किती 2 महिन्याचं असल्यापासून घालतोय आहे की नाही, 1 महिन्याचं असल्यापासून एक असं घालायला लागते बघा, असं चारायला लागतं आणि त्याशिवाय खात नाही. लय लाडका आहे मालकाचं, लय लाडका आहे. चला नमस्ते.